नमस्कार मैत्रिणींनो, आपण बघणार आहोत स्मार्ट सुगरणींसाठी स्मार्ट किचन टिप्स. नंबर 1, ओल्या खोबऱ्याच्या वाटीला आतून मीठ लावून ठेवल्यास त्या 2 दिवस ताज्या राहतात. नंबर 2, पावसाळ्यात घरात माशा चिलटे येऊ नये म्हणून धूप आणि कापूर एकत्र पेटवून सर्व घरात फिरवावे. नंबर 3, बटाट्याच्या भाजीत तेल थोडे जास्त वापरावे. बटाट्याची भाजी चविष्ट होण्यासाठी त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि थोडंसं आलं घालून मिक्सरला सुखे वाटण वाटून घालावं, त्यामुळे भाजी खूपच टेस्टी होते. नंबर 4, केसांना नॅचरल ब्राऊन कलर येण्यासाठी केसांना मेहंदी लावताना बीटरूटची पावडर वापरावी. नंबर 5, कोमट पाणी पिणारे लोक नेहमी तरुण दिसतात. नंबर 6, वजन कमी करायचे असल्यास दुधी भोपळा आणि कारल्याच्या भाजींचे सेवन करा. त्यामध्ये लो कॅलरीज आणि फायबर असल्यामुळे वजन लवकर कमी होण्यास मदत होते. नंबर 7, बटाट्याचे वेफर्स करताना आपण जे स्लायसर वापरतो त्याच स्लायसरचा वापर करून आपण उभा कांदा चिरू शकतो. एका कांद्याचे 2 भाग करून घ्यायचे. कांद्याचे कडक टोक बाजूला काढून स्लायसरवर कांद्याचे काप करायचे. एकसारख्या आकारात उभा कांदा मिळतो. नंबर 8, बटाटे वडे करताना हरभरा डाळीचे पीठ भिजवतो. त्या पिठात ब्रेडचे 2 स्लाइस थोड्या पाण्यासोबत मिक्सरमध्ये बारीक करायचे आणि त्या पिठात मिसळायचे. त्यामुळे वड्याचं वरचं आवरण कुरकुरीत होते. नंबर 9, इडलीचे पीठ पातळ झाले असेल तर अशा वेळेस पोहे मिक्सरमधून थोडेसे जाडसर बारीक करायचे आणि इडलीच्या पिठात ते मिसळावे. त्यामुळे पीठ घट्ट होते आणि इडल्या नेहमीप्रमाणे हलक्या व मऊसूत होतात.
नंबर 10. शेंगदाणे भाजताना ते अगोदर कडक उन्हात वाळवून मग भाजावे, म्हणजे शेंगदाणे भाजण्यासाठी गॅसचा कमी वापर होतो. नंबर 11. कोणतीही पालेभाजी फ्रीजमध्ये ठेवताना निवडून व्यवस्थित पेपरमध्ये गुंडाळून मगच फ्रीजमध्ये ठेवा. त्यामुळे भाज्यांना पाणी सुटत नाही आणि भाज्या जास्त काळ हिरव्यागार व ताज्या राहतात. नंबर 12. वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाले की लगेच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावीत. त्यामुळे वांग्याची सालं अलगद आणि पटकन निघतात. नंबर 13. तव्याचा काळपटपणा दूर करण्यासाठी लिंबू आणि मिठाचा वापर करू शकता. काळा पडलेला तवा गॅसवर कमी आचेवर ठेवा आणि तव्यावर पाणी टाका. पाणी गरम झाले की त्यामध्ये 1 चमचा मीठ टाका आणि एका लिंबाच्या तुकड्याने तवा घासा. बघा, तुमचा तवा एकदम स्वच्छ चकाचक होईल. नंबर 14. रक्त घट्ट होऊ नये म्हणून दररोज व्यायाम करावा. नंबर 15. उकडलेले हरभरे किंवा भाजलेले हरभरे खाल्ल्याने पचनशक्ती वाढते. नंबर 16. ओव्हनमध्ये घाणवास येत असेल तर लिंबाचा रस पाण्यात मिसळा. हे पाणी 10 मिनिटे ओव्हनमध्ये गरम करा. ओव्हनमधील सर्व घाणवास निघून जाईल. नंबर 17. उशीचे कव्हर स्वच्छ धुवूनच वापरावे. जास्त खराब झालेले उशीचे कव्हर वापरल्यास चेहऱ्यावर पिंपल्स व केस गळण्याची समस्या होऊ शकते. नंबर 18. पांढरा भात खाल्ल्याने वजन वाढते असे म्हणतात, पण ब्राऊन राईस हेल्दी असतो, त्यामुळे जास्त वजन वाढत नाही. नंबर 19. नारळ फोडण्याआधी 2 तास फ्रीजरमध्ये ठेवा. त्यामुळे नारळ फोडल्यानंतर नारळाची कवटी लवकर वेगळी होते व आपल्याला नारळाचा खोबरा मिळतो.
नंबर 20. वयापेक्षा जास्त तरुण आणि स्टायलिश दिसण्यासाठी आपल्या केसांची हेअरस्टाईल खूपच महत्त्वाची असते. त्यामुळे केसांची हेअरस्टाईल करताना केसांना बनाना क्लिप असते ती वापरून हेअरस्टाईल करून बघा, नक्कीच तुम्हाला छान दिसेल. नंबर 21. तुम्ही जर मोठ्या आकाराची टिकली लावत असाल तर त्यापेक्षा थोडा छोट्या आकाराची टिकली लावा आणि ॲब्रोज केल्यामुळे तुमचा चेहराही खूप सुंदर दिसतो. नंबर 22. दररोज घरात असताना आपण केस गळतात त्यामुळे केस वरती बांधून ठेवतो, पण जुडा बांधताना तो थोडा उंच बांधावा म्हणजे खूप स्टायलिश लुक येतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन टिप्स आणि ट्रिक्ससोबत.